समूह विकास, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती द्यावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. आज पुणे व पिंपरी चिंचवड भागातील पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री पुण्यात आले होते. यावेळी आगामी काळात पूरपरिस्थिती उद्भवू नये यासाठी नद्यांची वहन क्षमता वाढविण्यासाठी विविध उपाययोजना करण्यासह नद्यांमध्ये राडारोडा टाकून प्रवाहाला अवरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. पुणे व पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या पूरपरिस्थिती स्थितीची पूरपरिस्थितीच्या अनुषंगाने शासकीय विश्रामगृहात आयोजित आढावा बै बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी विधान परिषदेच्या उपसभ उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, आमदार भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत फुलकुंडवार, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश अमितेश कुमार चौबे, पुणे मनपा आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे सुहास दिवसे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, प्रत्येक जीव आपल्याकरता महत्त्वाचा असून तो वाचविण्यासाठी आपले कर्तव्य आहे. नागरिकांच्या मालमत्तेचे रक्षण झाले पाहिजे. कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांना सेवा सुविधा दिली पाहिजे. पूरपरिस्थितीमध्ये मनुष्यहानी, वित्तहानी टाळण्याकरता नदीचे खोली खोलीकरण, रुंदीकरण करण्याचे काम करावे. नद्यांमध्ये बांधकाम आणि इमारत तोडफोडीचा काढणे आदी उपाययोजना तातडीने कराव्या. याकरता पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका, जलसंपदा विभाग, P M R D A, जिल्हा प्रशास प्रशासनाने विविध मोहीम राबवल्या पाहिजे आणि नागरिकांना पूर परिस्थितीचा माहिती दिली पाहिजे. पूर परिस्थितीमध्ये नागरिकांमध्ये भेदभाव न करता त्यांना सर्वतोपरी मदत दिली पाहिजे. तसेच भविष्यात पूर परिस्थिती होऊ नये याकरता अनेक उपाययोजना राबवल्या पाहिजे, असं मुख्यमंत्री यांनी संबोधित सर्वांना सूचना दिल्या. तसेच.
त्यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेताना ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थितीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे, नागरिकांचे हाल झाले, अशा सर्व नागरिकांना समक्ष भेटून त्यांच्या सर्व व्यथा त्यांनी जाणून घेतल्या. तसेच येणाऱ्या काळात सर्व मा मनपा असो किंवा जलसंपदा विभाग असो किंवा जिल्हा प्रशासन असो आणि राज्य प्रशासन यांच्या वतीने पूर परिस्थितीमध्ये नुकसान झालेल्यांना स मदत केली जाईल, त्यांना सर्व प्रकारचं मदत पुरवली जाईल. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या समस्या मुख्यमंत्र्यांना सांगितल्या. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्वांना आश्वासन दिले की सर्वांना मदत केली जाईल. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुणे व पिंपरी चिंचवड विविध भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पूर परिस्थितीमुळे झालेले नुकसान हे सुद्धा समजून घेतले. त्याचप्रमाणे.